हाय चुलप्पा दादा, हाय. झालं का जेवण? लय दिवसाने आलात लाईव्हला.
काय झोपचा.
झालं का दीदी जेवण?
त्याला लावलाय 10 वेळा पुस परत लाव म्हणते.
हो, माझं झालं. तुमचं झालं का दादा जेवण?
ते आपल्याला होत नाही 10 वेळा लावणं त्याला. बाई असलं शिकवताय काय माऊच्या कानाखाली लावायला.
बालाजी केंद्रे. हाय बालाजी दादा, हाय. झालं का जेवण? दीदी, कुठे लग्नाला गेला वाटतं तुम्ही? नाही नाही, लग्नाला नाही, मम्मीकडे आले मुंबईला सुट्टीसाठी. उन्हाळा असल्यामुळे सुट्टीसाठी आले. लाईक करा सर. दीदी, लय दिवस तुम्ही लाईव्ह आला नाही.
कर लवकर.
हो दादा, बॅलेन्स नव्हता मोबाईलला, 15 दिवस झाले म्हणून लाईव्ह नव्हतं घेत. आमच्या दीदीला दीदी का लाईव्ह का बंद केलं वाटलं आम्हाला.
हा, मग काय दुखतंय?
हो का? नाही हो, बॅलन्स नव्हता एक 15 दिवस, त्याच्यामुळे नव्हती लाईव्ह घेतली.
हातपाय दुखत्यात.
बोला ना, झालं का जेवण तुमचं? कशा आहेत तुम्ही? बरे आहात ना?
मीठ उचलून टाका.
दीदी सगळे व्यवस्थित जेवण झालं? हो, आमचं व्यवस्थित झालं. तुम्ही कसे आहेत ना? तुमच्या घरचे व्यवस्थित आहेत का?
या.
दीदी, मुंबईला पाऊस आहे का नाही? हो आहे दादा, मुंबईला पाऊस आहे. तिकडे आहे का गावाकडे पाऊस?
वळवळ आलाय.
इकडे पण भरपूर आहे तिथे सोलापूरला. सोलापूरचं काय माहित नाही आता मी इकडे असल्यामुळे. आहे म्हण पाऊस.
सेव नाही केलं त्यांनी.
त्या घरच्यांना फोन लावला होता, आहे पाऊस तिकडे पण. मग दीदी काय चाललंय अजून? काय नाही बघा, तिकडे घरी असल्यावर ब्लाऊज ती टेन्शन असते. आता इथं काय नाही, निवांत खायचं झोपायचं.
वरना क्या?
दीदी तुमच्या माहेरला गेला? हो, मी माहेरलाच आले दादा.
काय झालं याला? आजारी म्हणून तू नाटक आहेत का याचे सगळे नाटक.
सचिन झगडे हाय. हाय सचिन दादा, झालं का जेवण? काय तुम्ही कुठून आहात सचिन दादा?
साले कुत्ते कमीने, तेरे माँ को बता दूंगी ना, दादी माँ को. चल.
लाईक करा पटपट सर्वांनी.
तू ऊपर से नीचे क्यों खिसका?
शिवदप्पा दादा कुठे गेलेत?
खिसक रहने वाला था ना तू.
लाईक करा सर्वांनी पटपट.
मेरी तकिया है, मेरी तकिया है.
रत्नागिरी, अच्छा, ओके.
तेरा बाबा है, बाबा के पास जा.
अजून काय विशेष?
माहेर जवळ आहेस करत आहे. नाही, माहेर लांब आहे, मुंबई.
अयो यशा, तू खाली गप, इथं मस्ती करू नको, माझ्या मांडीला टपकन मार.
आम्ही राहतो सोलापूरला, सासर सोलापूर, माहेर मुंबई.
धुलाई करीन ना साबण.
ते हे बडा नाम कर.
माहेरला जाऊन आईस काय म्हणलं? काय नाही, निवांत.
किती आलाय बघ.
उलट आईच सगळे बसून आहे.
अहो, नाक फोडलं असतं माझं.
त्याचा गाणं फुटतंय थोडा टक्के.
मा डोकं घेऊन आलतो इथं, धरला हात मी आडवा.
खायचं प्यायचं निवांत झोपायचं, टेन्शन नाही.
विचार करा.
आम्ही याच्यामध्ये दोघं झाले.
माहेरला येऊन आईच काळजी करते आमची. आईची करायची सोडून आम्ही.
आवरून झोपायचं काम तुझं असते, आमचं नाही.
लाईक करा सर्वांनी पटपट.